नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? हाय. तर मित्रांनो, सकाळ सकाळी उठलो, आता जायचंय थोडं बाहेर, तो दाखवतो. कंटिन्यू आपला ब्लॉग बघत राहा. आता थोडी आंघोळ करून येतो, मग तयार होऊन निघू. नमस्कार मित्रांनो, आंघोळ बिंघोळ झाले, आता फ्रेश मध्ये चहा बी घेतलाय. आता जायचे आपल्याला थेट इथून. कुठं जायचे का आपल्याला? नाशिकला. मित्रांनो, नाशिकला जायचे. तर कंटिन्यू बघत राहा, मजा मस्ती फुल एन्जॉयमेंट आहे व्हिडिओ मध्ये आणि ब्लॉग बघायचा सोडू नका. चला तर मित्रांनो, डायरेक्ट बस मध्ये भेटू. मित्रांनो, आता सध्या बस स्टॉपला आलो. नाशिकची गाडी तर डायरेक्ट थेट नाशिक, नाशिकला जायचंय आता. कुठं आहे सीट? चला तर मित्रांनो, आता नाशिकची जर्नी बघू. कसा आहे विषय? आ भाऊ, इकडे बघा थोडं. चला, नाशिकची जर्नी बघण्यासाठी आपल्या चॅनलवर कंटिन्यू राहा. एक तासाच्या नंतर आत्ता बस आलेली. खूप एम एस आर टीच कामकाज लय अवघड अवघड दिसायलंय.
आमच्या केदारला संकटातून तारायचं मग.
तर संकट काही निघत नाही आणि केदार काय रूप धरेल. मित्रांनो, वीस रुपयाचा चिप्स घेतलाय आपण. हो का, इकडे खायला चालू आहे. मस्त एन्जॉय करत करत जायचं, फक्त वीस रुपये आणि पाण्याची बॉटल. इकडे व्ह्यू बघू शकता. व्ह्यू बघत बघत चिप्स खायला ते आपलं काय केळाचे चिप्स खायला चालू. पब्लिक आता जरा एक स्टॉप घेतलेला आहे. स्टॉप कुठं आहे हो का बघा, सीन कसला आहे इकडं. आपली बस आणि इकडं हॉटेल आहे. हॉटेल. तर चला तर मित्रांनो, थोडं जेवण वगैरे करून येऊ, काय नाश्ता बिष्टा. इकडं असं एंट्रन्स, आपली पब्लिक कुठं आहे मित्रांनो. आता सध्या चहा घ्यायचा आहे. इकडे चहा घेतलाय, टोकन घेतलंय, आता चहा नाही चाललंय भाऊ. तर चला एक चहा पिऊ कडक मध्ये. इकडं आहे काउंटर. चहा घेऊन आता मस्त चहा पिऊ. ए केदार, चला आता चहा पितो. अशा प्रकारे चहा घेतलाय, तर चहा घेऊन एकदा जरा का बघतो टेस्ट कशी आहे, टेस्ट सांगतो चहाची.
वीस रुपयाचा चहा घेतो.
वीस रुपयाचा चहा आहे, वीस रुपये, तब्बल वीस रुपये दिलेत म्हणलं चहाला. असली क्वालिटी बघू तर क्वालिटी कशी आहे, वीस रुपये दिलेत तर
तब्बल वीस रुपयाचा चहा आहे. आता बघा टेस्ट.
क्वालिटी तेवढी खास नाही मित्रांनो, पर एकदम ओके आहे, नंबर एक लागणार.
फोटो कशाला काढला?
चला तर मग चहा पिऊन भेटू. मित्रांनो, चहा वगैरे झालाय. पावसाचं वातावरण झालं मित्रांनो, बघू शकता. हो का, हे आपली बस, इकडे कार्यकर्ते आपले. तर मित्रांनो पावसाचं वातावरण झाले एकदम सुंदर आणि असा पुढं व्ह्यू तर बघा कसला नंबर एक. आता नाशिक मध्ये पोहोचला तर बघा पावसाचा दरदरावा चालू आहे. तर सध्या बस भेटली आम्हाला. तरी शेटा बघू शकता कशा पद्धतीत आहे. हो.
हा, येतोय का अर्धा भाऊ? मस्त आपलं परिवहन.
चला तर मित्रांनो डायरेक्ट त्र्यंबकेश्वर मध्ये. मित्रांनो रूम आमची एक लांबच्या लांब आहे आणि बघा त्र्यंबकेश्वर मध्ये पोहोचलो. काय असा सीन आहे बघा रोडचा. आणि आम्ही आता इथून चलत चलत रूम कडे चालला. रूम खूप लांब आहे. तर नेक्स्ट पार्ट मध्ये त्र्यंबकेश्वर बघा. आपल्या ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि चॅनलला बेल आयकन दाबायचं विसरू नका. चला तर मित्रांनो, बाय बाय.